नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच D.B.C live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. नमस्कार, मी अनिल उदळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजे D.B.C live न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत करून आज आपण एका महत्त्वाच्या विषयाकडे जात आहोत. चंदगड नगरपंचायतच्या निवडणुकीचा कार्यक्रम जवळजवळ लागला जमा आहे, म्हणजे लागलेच आहे. नुकताच 17 वार्डसाठी जे आरक्षण होतं ते तहसील कार्यालयामध्ये काढण्यात आलं आणि त्यानुसार आता 17 वार्डातील जे उमेदवार आहेत ते निवडणुकीच्या रिंगणात उभे टाकणार आहेत. या अनुषंगाने आज आपण मतदार याद्या संदर्भात काही बाबतीत चर्चा करायची आहेत. मतदार जे आहेत, जी यादी आहे प्रारूप यादी, ती नुकताच जाहीर झाल्या. त्यामध्ये जे सूचना वगैरे आहेत किंवा जे काय तक्रारी स्वरूप जे आहे ते मांडण्यासाठी ठराविक मुदतीचा जो काळ आहे त्या मुदतीच्या काळामध्ये या संदर्भात मतदारांनी आपल्या तक्रारी द्यायच्या आहेत. या अनुषंगाने खास करून बोलावेसे वाटते. ज्या मतदारांच्या जुन्या म्हणजे नुकता मागच्या काही वर्षादरम्यान जे विधानसभेचं मतदान झालं, त्याच्या अगोदर लोकसभेचं मतदान झालं, हे विधानसभा आणि लोकसभेच्या मतदानच्या दरम्यान ज्या प्रारूप याद्या होत्या, मूळ याद्या ज्या तयार करण्यात आल्या आहेत, त्या यादीप्रमाणे जर पाहिलं तर आत्ताच्या या नगरपंचायतच्या निवडणुकीसाठी जी याद्या झालेल्या आहेत, यादीमध्ये जे वार्डवाईज जर पाहिलं तर या वार्डातील व्यक्तीचं मतदान दुसऱ्या वार्डात, दुसऱ्याचं तिसऱ्यात, असा जो नेहमीप्रमाणचा घोळ आहे तो याही वेळी आहे. आणि त्यामुळं हे असं कसं काय होतं, जे BLO मतदार याद्या तयार करत असताना त्या वार्डनुसार, ज्या वार्डात राहणाऱ्या व्यक्तींच्या नावांच्या नुसार त्या याद्या तयार होत असतात. आणि अशावेळी जर समजा वार्ड नंबर 1मधला व्यक्ती, त्याचं नाव जर 10 नंबरच्या किंवा 8 नंबरच्या वार्डामध्ये गेला असेल तर त्या मतदारावर तो अन्याय आहे, कारण का तो राहतो एकीकडे आणि त्याचं मतदान दुसरीकडे. हा काय प्रकार? आणि हा घोळ आत्ताच नाही, प्रत्येक वेळी असतोच. आणि त्याचं कारण जर आपण पाहिलं तर जे हे ज्यांच्याकडे सत्ता असते ते त्या लोकांच्या दरम्यान जर मतदार याद्या तयार होत असतील तर जे सत्तेत असतात ते लोक या बेलोंना सांगून आपल्याला अनुकूल अशी व्यक्तींचं नावं किंवा त्याचं मतदान आपल्या वार्डाकडे वळवून घेत असतात का, अशी शंकेची पाल आता चुकचुकली तर चुकीचं ठरू नये. कारण का समजा मतदार एका वार्डात राहत असेल तर त्याच वार्डामध्ये त्याचं मतदान पाहिजे. तर असे न होता वेगवेगळ्या वार्डामध्ये वेगवेगळी नावं ही कशी काय होतात आणि त्यासाठी तक्रारी देण्याची वेळा कशाप्रकारे काय येऊ शकते? वास्तविकता हे होऊ नये. जो व्यक्ती ज्या वार्डात राहतो त्या व्यक्तीचं म्हणजे त्या वार्डातल्या सर्वच व्यक्तींची नावे त्याच वार्डामध्ये असावीत. यासाठी विनाकारण हा एक शुद्ध घोळ म्हणावा की फालतूपणा म्हणावा असं इथं म्हणावेसे वाटते. घोळ म्हणता येणार नाही, कारण का समजा एका कुटुंबामध्ये 4 लोक राहतात, ते कुटुंब समजा वार्ड क्रमांक 4मध्ये असेल तर त्या कुटुंबातील सर्वच लोक त्या घरामध्ये राहतात. अर्थात त्या 4 नंबरच्या वार्डामध्ये त्याचं त्या चारही लोकांची त्या कुटुंबातील ज्या मतदार आहेत त्यांची नावं त्याच वार्डामध्ये पाहिजेत. आता असं झालं आहे काही ठिकाणी तर एका कुटुंबातील व्यक्तीचं समजा 4 आहेत, 4पैकी 2 एका वार्डात, 2 दुसरीकडे वार्डात, हा काय प्रकार? तर हे दुरुस्ती करण्यासाठी आणि त्या मतदारांची त्यांनी धावपळ करायची, कागदपत्र घेऊन जायची. आणि हा घोळ कुणामुळं, तर जी यादी तयार केली जात असते त्याचवेळी त्या चुकात वास्तविकता जे यादी करणार आहे त्यांनी टाळता कामा नये. याचा अर्थ काय असा की नुकताच आता जे देशभरातील जे मतदारसंदर्भात वादळ उठलेलं आहे, बोगस मतदान किंवा या गावातला माणूस त्या गावात, असं जे काही पत्ते चुकीचे, त्या पत्त्यावर कोणच नाही आणि असली तरी एका संख्या एका एका घरात हा पाहिजे तितकी वारेमाप संख्या, हा प्रकार जसा आपण मागच्या इलेक्शनच्या माध्यमातून जो बोगस मतदानाच्या माध्यमातून जो प्रकार समोर आला आहे त्या अनुषंगानं हा इथला सध्याचा जर विचार केला तर हा सुद्धा घोळ छोटासा नाही. कारण का जो मतदार ज्या वार्डात राहतो, ज्या घरात राहतो त्याचं मतदान दुसरीकडे कसं काय, त्याचा पत्ता जर तोच असेल तर त्या पत्त्यावरचा माणूस दुसऱ्या वार्डात मतदानासाठी कसा तिथं त्याची नाव त्याचं तिथं घातलं जातं, हा विषय अगदीच गांभीर्याने पाहणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं जे जे मतदार ज्या ज्या वार्डात राहतात त्या वार्डामध्ये त्यांची नावे समाविष्ट करणे गरजेचं आहे. आणि मतदारांच्यावर अन्याय होऊ नये की त्याची इच्छुक जे त्याला जे आवडणारे उमेदवार आहेत त्याचं मतदान त्याला जाणं गरजेचं आहे. त्याला विनाकारण दुसऱ्या कुठल्या तरी वार्डात खुपसून त्या ठिकाणी जर काय त्यातून साध्य करत असेल तर हा चुकीचा प्रकार आहे असं म्हणावं लागेल. अपेक्षा करूया ज्या तक्रारीसाठी जे काही 2-4 दिवस मुदत दिली आहे त्या मुदतीमध्ये नागरिकांच्या ज्या समस्या, मतदारांच्या समस्या ज्या आहेत ना मत नोंदणीच्या संदर्भातल्या त्या दुरुस्त करून घेणे गरजेचे आहे असे वाटते. थांबूया इथं आपण. धन्यवाद.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.